सिंदखेड राजा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेचे सतीश तायडे विजयी झाले. त्यामुळे राष्ट्रवादीचे माजी मंत्री राजेंद्र शिंगणेंना हा धक्का मानला जातोय.
मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीचे नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेचे सतीश तायडे नगराध्यक्षपदी निवडून आले असून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देविदास ठाकरे यांचा दीड हजार पेक्षा जास्त मतांनी पराभव केलाय. सिंदखेड राजा नगरपालिकेच्या सतरा जागांसाठी सदतीस उमेदवार रिंगणात होते. या ठिकाणी सतरा जागांसाठी आणि नगराध्यक्षपदासाठी मतदान होऊन आज निकाल हाती आले. शिवसेनेचे सात नगरसेवक, राष्ट्रवादीचे आठ नगरसेवक, एक अपक्ष तर एक भाजपचा नगरसेवक विजयी झालाय. सिंदखेड राजा येथे यंदा सरासरी अठ्ठ्याहत्तर पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान झालं होतं. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सिंदखेड राजा नगरपालिकेची निवडणूक महत्त्वाची मानली जात होती. सिंदखेड राजा विधानसभेचे माजी आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि सिंदखेड राजा विधानसभेचे विद्यमान आमदार शशिकांत खेडेकर यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. मात्र यामध्ये डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी बाजी मारत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पराभव केला. त्यामुळे डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि त्यांचा पक्ष राष्ट्रवादीला हा मोठा धक्का मानला जातोय, कारण यापूर्वी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या हाती सत्ता होती. मात्र आता हातून नगर परिषद गेल्यानं शिंगणे यांना हा फार मोठा धक्का बसला असल्याचं मानलं जात आहे. सर्व भारतात लोणार सरोवरासाठी प्रसिद्ध असलेल्या लोणार नगर परिषदेच्या सतरा जागांसाठी निकाल लागले असून काँग्रेसच्या पूनम पाटील या नगराध्यक्षपदी विजयी झाल्या. या ठिकाणी एकूण अठ्ठावन्न उमेदवार उभे होते, तर लोणारला सरासरी बहात्तर पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान पार पडलं होतं. निकालांती काँग्रेसला दहा जागा मिळाल्यात तर शिवसेनेला सात जागा मिळाल्या. यापूर्वी lonar nagar parishan ही काँग्रेसच्या हाती होती आणि आताही या ठिकाणी सत्ता कायम ठेवण्यात काँग्रेसला यश आलंय. मात्र lonar nagar parishan ही मेहकर मतदारसंघात असून या मतदारसंघात शिवसेनेचे संजय रायमुलकर हे आमदार आहेत. तर मागील पंचवीस वर्षांपेक्षा जास्त हा मतदारसंघ शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांचा गड मानला जातो. मात्र ही नगर परिषद हातून गेल्यानं शिवसेनेला सुद्धा मोठा धक्का आहे. एकंदरीतच या निकालांमुळे लोकसभा निवडणुकींवर नक्कीच परिणाम पाहायला मिळतील एवढं मात्र खरं आहे. Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.